नमस्ते मित्रांनो, तर पुन्हा आपल्या Bobby Doke या ब्लॉगमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आणि आज आपला सूट आहे, सॉन्गचं सूट आहे, मराठी सॉन्ग आहे ते सूट आहे. तर गेस्ट करा कोणासोबत असेल आणि पुढेच दाखवतो तुम्हाला मी कोणासोबत आहे ते डायरेक्टली. आणि चला तर असाच व्हिडिओ कंटिन्यू करा, दाखवतो तुम्हाला. तर आज जो होणार आहे तो सॉन्ग मेकिंगचा होणार आहे.
काठी माझ्याकडे दे रे, मला पण हौस आली तर मी पण माझी हौस पुरी करून घेतो.
मी बॅकग्राऊंडला नाचतो.
मनीष होता ना विक्रम बोलला
मनीष मयूर कुठे गेला? त्या दोघांना आमच्या मागे रॅप मारत.
बोलून घे त्यांना. असा काय असा आवाज फुटण्या बिटण्याचा आवाज लगेच येऊन जाते.
काय काय म्हणतो? कसा असा असा कसा मग असा असा
वो भी अलग दिन थे वो अभी
ब्लॉगिंग में. हाँ
सारखी स्टेप असं केलं तरी असा असा.
भाई त्या टायमाची कोरिओग्राफी तशी होती.
खतरनाक खतरनाक. जुने दिन ये वो जुने दिन.
असं नाही का ते असं असं करून आम्ही नंबर मारले, एक एक नंबर मारले माहिती आहे का?
दिन थे. ट्रॉफी दाखवूच तुम्हाला नंतर, मी एक ब्लॉग बनवेन त्याच्यासाठी.
मग त्याच्यात आम्ही रिव्हील करू यांचं नाव काय होतं ते.
हा.
पॉपिन टिक्को.
तर चालू आहे ना ब्लूटूथ?
भरतदा, लोकेशन चेंज.
लोकेशन चेंज झाला, इथं करायचं आपल्याला.
Location change.
गावात परत
सागर, ते दोन सेट करते तोपर्यंत स्क्रिप्ट त्यांना डिरेक्ट पाठवलं.
हम्म.
कौशिकचा अकाउंट ओपन कर, त्याच्यामध्ये
माती मोठी दर दर यांना नाही इथे घे. तिकडे थोडा तिकडे, हा तो जसं भागी ते साईडचा.
ए असा दूर से
हम्म, बस बस.
रेडी.
अजून समोरून घेऊ का एक बस इकडं पुढं थोडस पुढं जवळून.
ए बाउंड्रीवर से असा बाहेर.
अजून पुढे, अजून जवळ.
नाही नाही, बस बस बस.
आणि ड्रोन वरनं डायरेक्टली खाली पडलेला आहे मित्रांनो, झाडाला लागून आणि डायरेक्ट खाली पडलेला आहे. आता बघू भेटतोय की नाही भेटत,
अरे होय केलंय.
थांब थांब, तिकडून लागायचं.
लागला नाही पाहिजे ड्रोनला, नाही तर
उडव उडवल ना. हो आहे आहे.
अर्धे अटकत पडला ना.
हो वाचला का?
बरोबर, बरोबर.
कौन कपड़े धोएगा? नहीं, कपड़े धोने के लिए है यहाँ पे, देखेंगे आगे का आगे.
काय होतं, हॉस्टेलला सगळी कामं करून राहिलो बरं, असं काय नाही.
कम करून राहिले फक्त
जेवणापासून भांडी, कपडे बिपडे सगळे सगळे सगळं
अंडा बिर्याणीपासून चिकन बिर्याणी पर्यंत. मित्रांनो, ह्या लोकेशनचं सगळं झालेलं आहे शूट आणि आता जवळला चाललेलं आहे. काय बोलायचं आहे दर्शना?
अं, काय बोलू, तर आमचा अर्धा शूट झाला, म्हणजे दोन मिनिटाचा झाला ना, अजून फार बाकी आहे. तर आता ड्रेस चेंज करून लगेच जव्हारला जाऊ.
आता मित्रांनो नेक्स्ट जे लोकेशन आहे ते बघा, आपल्या कासरवाडी जवळचं आहे. आणि आलेलं आहे, ड्रोन सेट वगैरे करतायत, तोपर्यंत आपण व्लॉग शूट करतोय.
सेल्फी घ्यायची
आणि मग ते सगळे भिजलेले आहेत बघा,
नाही, मेहनत घेतोय आम्ही इकडे.
मेहनत घेताय काय? अच्छा अच्छा,
स्ट्रगल वाले दिवस चालू आहे, नंतर एक स्पॉट बॉय ठेवणार ठेवणार आहे आम्ही.
Okay okay okay.
Bench देऊन टाक ना.
आहे नको चालतो.
घेऊन आला काय तू स्टार्ट करतो.
हा आता लोकेशन आहे, ड्रोनचा सेट आहे.
अरे गौरव बोलत होता मी चालू करतोय, तू घेऊन
आता ड्रोननी शूट करणार आहेत. इकडे सेट चालू आहे बघ, सेट चालू आहे, वायबी वगैरे करतोय आकाश.
प्रोटीन बिटीन काय ना मला आणून दे आता.
आणि आता भुंकन जायचं आहे, भुंकन कसं भुंकन जायचं आहे.
बस फक्त हिरोईनला पाठवू नको.
नाही नाही, हिरोईनची काळजी घेणार ना. भिली कधी नाही ना.
इकडे दाखव ना, मी फ्लाय करतो का?
तू माझा मित्र आहेस पण हिरोईन माझ्या नात्यातली आहे.
कुठून यायचं आहे रे?
तिकडे इकडे बोलू ना, ते बैल आहेत ना तिकडे जा.
तिकडनं येऊ ना, तिथूनच येऊ ना डायरेक्ट.
हा तुला आम्ही इकडनं सिग्नल देतो. तुम्ही घेतातच वाटतं स्पीड नाही तुझं.
बघ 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 बघ, झाडा इकडे बघ बघ.
काव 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 कावळाला कावळाला
ए महेंद्र, नंतर लोडिंग
चीक डबाक डमडम करतो, चीक डबाक डमडम.
दाखव भारी आहे तसं.
रनिंग जाम आहे.
काय रे, तारा आहेत ना?
हिरो कुठे गेला आपला? हिरो उतरला का नाही?
हा हा उतरलं उतरलं. फायनली आम्ही पोहोचलो हनुमान पॉइंटला, नेक्स्ट लोकेशनला. आणि हिरोईनला पण दाखव, हिरोईन तिकडे येते, तिथं टेन्शन मध्ये आले वाटतं.
अरे ये
चीक डबाक डमडम.
साऊंड असं ठेवला होता काय रे? याच्यावर ठेवला होता साऊंड.
रुमाल रुमाल कोणाचा?
आई शपथ, साऊंड इथे याच्यावर
साऊंड इथंच होता. नशीब काय तो इथपर्यंत पोहोचलाय. काय नाही काय नाही काय नाही.
गाडीचं हे बघ किती खतरनाक आहे.
तुम्ही ना सगळेजण फुल एका तुझा काम होता त्या.
पोहोचला इथं परत.
आला ना, बस झाला.
पडता आता.
त्याच्यात अडकेल अडकेल असेल तर हे.
हे अडकेल असेल त्याला घे.
पडला असता साऊंड. आता इथंच पॅकअप झाला असता.
अरे मला माहितच नाही.
मोबाईल मोबाईलच्या आवाजाने शूट करायला लागला असता.
कुठे गेला महेंद्र?
हा
रस्ता कसा ठेवला.
तसाच
आता एक या कोपऱ्यात आहे, एक त्या कोपऱ्यात.
असं नसं असंच करतात. हे झपाट आहे ना? हा हो हो मग प्राणप्रिये तू प्राण सखे हृदयात भरलीस जान ग.
ते पुढची म्युझिक मध्ये काय आहे? पुढच्या म्युझिक मध्ये काय आहे?
सिनेमॅटिक टाकायचं, रोमॅटिक सिनेमॅटिक वगैरे.
वेगळंच नाही ना? घ्या मग तुमच्यात मध्ये.
हीच म्युझिक, हीच म्युझिक होती नाही ना?
हा आता म्युझिक पण डबल डबल आहे.
आपले मग आपण आपल्या जोडीला काय
काय बोलतो मयूर?
काय नाही, मला शूट संपवायचंय बस, बाकी काय म्हणणार नाही माझं.
त्याचंच टेन्शन आलंय का?
घरी जायचंय मला, भूक लागली आता.
याच्यात काढतोय मग पाठवतो मी तुला.
तर मित्रांनो, आम्ही मामाच्या घरी चेंजिंगसाठी थांबलेलो आणि तुम्ही तर बघितलेच किती गर्दी होती तिथे. दर्शनाचे फॅन खूप होते, आमचे फॅमिली मेंबर्स खूप फोटो काढले. आणि आता चाललोय लास्ट सीन म्हणजे लास्ट लोकेशन राहिलेलं आहे आता. आता पब्लिक आपली थांबलेले आहे तिथे, हनुमान पॉईंटला थांबलेली आहे आणि तिथे जातोय.
काय भरत दादा, प्री वेडिंगच वाटते बरं,
इकडे इकडे याच्यावर नाही, त्याला याच्यावर नाही.
काय काय हा प्री वेडिंग वाटते असं, म्हणजे समजू नका, तसं वेगळं आहे.
प्री वेडिंगच वाटते बरं.
सॉंगचं शूट चालू आहे तर असं तुम्हाला वाटेल, पण तसं मानून नका घेऊ, तसं काहीच नाहीये. आणि ही ड्रेसिंग कशी वाटली ती कमेंटमध्ये नक्की कळवा.
पंधरा सेकंदाचा आहे का पंधरा सेकंद.
डबाक डमडम डमडम.
ब्लॉग चालू तर तू बोलायचा ना, तू नुसता चालू करून
हा ना, बोलायचा बोलायचा बोल ना दर्शू, काय तू काय बोलायचं तुला बोल.
तू हसस पण आतल्या आत. <laughs>
लाईक शेअर सबस्क्राईब करा असं जरा.
बोल परत परत परत.
नाही काय नाही, हे मॉडर्न लोकांनी बोला.
नाव चॅनलचं नाव
तर दादांचा चॅनल नवीन आहे, तर आमचा गाणं लवकरच तेव्हा तुम्हाला माहीत पडेल. तर चॅनलला सबस्क्राईब करजास आणि आमच्या गाण्याला कमेंट्स पण करजास आणि शेअर पण करजास.
भरमसाठ शेअर करा, भरमसाठ, किती भरमसाठ शेअर करा.
कोणा सांगशील तर
पहिलेच गाणं सिल्वर प्लेट घरी आली पाहिजे असे.
कोणी
हे नाही नाही नाही, घ्या ना घ्या ना घ्या पटापट.
हो ना, तेच ना, मला आठवण आहे काय करतो दगडाला.
महेश आला, आपला पहिला सॉन्ग केलेला तो आपला प्रोड्युसर, सिंगर आणि सगळंच
ते हे बघ, हे दगड असे आहेत ना, त्याच्यावर करता येऊ शकतं का
मी
काय तो आलेला
बघ.
नाही पाहत तिकडे सध्या, मी आउट आउट.
आहे. अरे महेश कॉंग्रॅच्युलेशन. अरे केटीएम घेतली त्यांनी, दाखव केटीएम आपली.
तुझा ड्रोन रेडी ठेव आकाश.
झूम कर ना भाई. दिसली दिसली.
केटीएम घेतली भावानी, आणली ना घरात
त्या बसून ठेवायचं ना त्यांना.
तुला विचारतोय मी.
केटीएम.
झालं, तू आता पार्टी दे भाई.
ऐसे ऐसे रहेंगे तो सही लगेंगे चुई.
हा ते ते दगडांवर ना थोडं जरा वेगळं
झालंय हजार तुझं.
पण झोपताल का त्यांना?
वाटतं जरा. ते चांगलं आहे ना, ते खराब नाही आहे त्या की अजून पुढे पण आहे तिकडे.
रेडी.
तो शर्ट घातल्यावर आम्ही पहिला तोच विषय काढलेला, त्यांनीच काढलेला.
ते ते चालेल.
चालेल, याला सीन समजा.
हा ये रे.
नाही आता झालाय ना,
<laughs> त्याला पण समजलं आपण.
ब्लॉग मध्ये मला नको दिसत काय
रनिंगला जातो मी, मेहनत करतो,
अरे चॅनल
आ?
मेहनत कर पसीना बहा.
महेश इकडे आलेले आहेत
हा.
नको मला नको घाला दाखव.
केटीएम घेऊन.
मला दाखवशील तर ते
एक नावाजलेले सिंगर,
महेश राऊत.
सिंगर
महेश राऊत माहित आहे काय?
माहित आहे ना,
नावाजलेले सिंगर आज आपल्या लोकेशनवर आले, शूट लोकेशनवर आलेले.
सिंगर आता प्रॅक्टिस नाही रे भाई. ऑफिस मध्ये गाणं सांगायला होतं त्यांना.
सिंगरनी थोडा आता ड्रीम चेंज केला वाटतं त्याचा जो हे आहे ना
हा. आता ते बायकर झालेत.
<laughs> बाईक
हा आता bike rider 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 म्हणजे काय प्रोफेशन चेंज करण्यामागचं कारण काय होतं आम्हाला पण सांगा.
rider rider
आता
डॉलर डॉलर स्वस्त झाले की काय, कसं भेटले?
नेमका काय चाललाय काय?
तुम्ही काय खाला का नाही रे?
अरे उपाशी आहे सकाळपासून, तर सकाळचे दोन वडापाव त्याच्यावरच जेवण दे मी
हिरोईनला तर काय काहीतरी खायला.
हा
तर.
हिरोईनला तर काय तरी
दिला ना मका, पण तो मेकअप खराब झाला असताना म्हणून नाही खाला.
सवय काय.
सवय आहे, सवय बोल सवय.
आज वस्तीलाच थांबा मग जवळला.
नाही मला जायला लागेल आता, नाही मी थांबत.
जिकडे तिकडे तूच तुरा. तुझाच ध्यास घेतला मनी. तुझीच आठवण येते या काळजात ग क्षणोक्षणी. तुझीच आठवण येते या काळजात रे क्षणोक्षणी.
या कंप्लीट करून दे.
मित्रांनो आजचा हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि
करा सबस्क्राईब.
शेअर करा आणि भरतच्या चॅनलला सबस्क्राईब करा.
Bobby Doke Vlogs चॅनलचं नाव चॅनलचं नाव Bobby Doke Vlogs आहे.
हम्म.
तर या चॅनलला सबस्क्राईब करा जेणेकरून तुम्हाला असे नवीन नवीन व्हिडिओज बघायला भेटतील. तर चला भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये.